त्रैवार्षिक होम पंचवीस तारखेला आयोजित करण्यात आलेल्या याची सर्व चाळीतील रहिवाशांनी नोंद घ्यायची आहे. त्यानंतर महाप्रसाद महाप्रसादाचा लाभ सगळ्यांनी घ्यायचा आहे.
शनिवारी. हां हां. पेरूचाळ नावाची वाचाळ वस्ती पंचवीस तारीखला, या एप्रिलच्या पंचवीस तारीखला आमच्याकडे होम हवन आहे आणि संध्याकाळी महाप्रसाद आहे आणि सव्वीस तारीखला सत्यनारायणाची पूजा आहे. आमची पेरूचाळ एक ते सहामध्ये हा कार्यक्रम होणार आहे आणि त्याची पूर्वतयारी चालू आहे. विविध स्पर्धा चालू आहेत. त्याच्यानंतर डान्स, नृत्य स्पर्धा पण चालू आहे. महाराष्ट्राची लोकधारा, त्यात लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्व त्यात सहभागी होत आहेत. अशी महाराष्ट्राची लोकधाराचा कार्यक्रम होणार आहे. निमित्त नृत्याचा सराव चालू आहे इकडे. हे सगळे महाराष्ट्राची लोकधारा आणि ह्या नृत्य दिग्दर्शक आमच्या महिलांच्या क्रिकेट स्पर्धा.
नऊ नऊ आहेत एका टीममध्ये. हो खामकर, तुम्ही रिटायरमेंट कधी घेताय?
रिटायरमेंट नाही.
नाही घेताय. ही ही एवढी चांगली घ्यायचं ना तर सगळे बोलतात हिला काढा फार, ही गेला या.
चार वेळा माझं नाव खोडलं तर मी लिहिलं.
Out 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 out.
हा शाबास गुंडे.
Out out.
ए धाव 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 धाव, अरे धाव.
Out. काय तिकडे? Out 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 out. हो झाला, जिंकला जिंकला जिंकला. हा. Out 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 out. Four four, चौका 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 चौका.
नाही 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 नाही. एक रन, एक रन. नाही. नाही. नो, झालं, जिंकलं जिंकलंय. कोणती टीम जिंकली? ही ना. त्या चाळीतील विविध स्पर्धा, वेशभूषा स्पर्धा चोवीस तारीखला आहे आणि पाककला स्पर्धा यशस्वी झाली आणि हा शिदा.
वेशभूषा स्पर्धेमध्ये ज्या स्पर्धकांना भाग घ्यायचा असेल त्यांनी आपली नावे ताबडतोब गणेश राणे यांच्याकडे आणून द्यायचे. देण्यात येणार आहे. तरी ज्या स्पर्धकांना या स्पर्धेमध्ये भाग घ्यायचा असेल त्यांनी आपली नावे श्री गणेश राणे यांच्याकडे आणून द्यायचे. नंतर आलेल्या नावांचा विचार केला जाणार नाही. त्रैवार्षिक होम पंचवीस तारखेला आयोजित करण्यात आलेल्या याची सर्व चाळीतील रहिवाशांनी नोंद घ्यायची आहे. तरी ज्या स्पर्धकांना या स्पर्धेमध्ये भाग घ्यायचा असेल त्यांनी आपली नावे ताबडतोब गणेश राणे यांच्याकडे आणून द्यायची.
अशी पेरूचाळ आमची एक ते सहा आणि या पेरूचा एक ते सहामध्ये महाप्रसादानिमित्त आम्ही चाळी चाळीत फिरणार आहोत, शिदा गोळा करणार आहोत. तांदूळ, तूर डाळ, कांदे, बटाटे आणि या शिदा गोळा करताना लोकांचं प्रेम असते ना, तेही तुम्हाला पाहायला मिळणार आहे. कोण कोण काय काय खायला पण आम्हाला देतं तेही बघायला मिळणार. ती धमाल मस्ती असते ना, तीही पाहायला मिळणार आहे. आणि हा जो घटना पेरूचाळीतला जो पेरूचाळीतल्या वस्तीमुळे पे-, हा पेरूचा एक ते सहामधली धमाल आहे ना, ती तुमच्याकडे पण होत असेल ते कमेंटमध्ये नक्की कळवा.
ही पण बघ पहिले, बघ पहिले, मी पण फाटले वाटतं.
वा पर्या वा.
हा, ही बघ, ही बघ खाली.
सुरुवातीलाच अक्षयला एकदम कलिंगड सरबत मिळालाय. धन्यवाद हो, धन्यवाद.
हो, कालचे वडे संपले काय? मग कालची नाथखुळा नाथखुळा डिश सगळं संपलं.
झुंबडच एवढी आली त्या डिश, आल्या आल्या एवढी झुंबड आली त्या डिशवर, सगळं संपून गेलं.
ए गणेश, काय ते खायला घे. संतोष मालप आलेले आहेत, आंब्याचे व्यापारी संतोष मालप. तर आता पन्नास टेन आमच्या बिल्डिंगमधून खाली आले आहेत. बेल कुठे बेल?
त्याच्याकडे अलेक्स आहे, काय पण बडबड.
कुठे गेले?
कांदे बटाटे तांदूळ तुरडा.
मैं एंट्री करता हूँ उसमें.
टेरेसवरती आलो आहे. बी विंगमधून आता ए विंगमध्ये जाणार आहोत. अमाय चकली घे.
भावाला होता किती
तीच वाला आणि नंतर त्याने ते मोजिटो घेतला. सगळे चांगले आहे.
अनिलचा फोटो बघ.
येतोय, थांब, येतोय.
दोन पोळ्या आणलेल्या उगाच.
अरे पप्पा, आमरस करायचा आहे.
तेच सांगितलं.
अरे सोनल वहिनी डीमार्टला गेले का तांदूळ आणायला?
पराग तेलीकडनं आंबे आलेले आहेत.
लूट पडलेली आंबे.
हे मिलिंद, मंत्र मित्र टाकू नको हा. नाही टाकशी ना, नाही, मला सगळे ट्रोल करते.
पराग तेली यांच्याकडनं आंबे. वा.
अरे उलट ते बघून जास्त देतात कांदे बटाटे. कांदे बटाटे तांदूळ तुरडा.
कांदे बटाटे काय?
तांदूळ तुरडा कांदे बटाटे.
आणि
ते.
काय माहीतच नाही. सगळा तुम्ही तर तुम्ही तर होम चालू केला.
आंब्याचे व्यापारी संतोष मालप, पेरूचाळ येथील आंब्याचे व्यापारी संतोष मालप आता सर्वांना आंबे देणार आहेत. चला.
काप काप काप, पजाला दे पहिला, पजा तेरा डबा घेऊन पुष्पा झालाय.
बोल.
हापूस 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 आंबा आहे. आमच्या मित्रांनी आता नवीन बिझनेस चालू केला आंब्याचा, तर हापूस प्रभाकर मालप अशा नावाने इथे केलेला आहे.
संतोष मालप, आंब्याचे व्यापारी, पेरू. एक नंबर आहे संतोष मालप यांचा आंबा. रत्नागिरी आणि देवगडचे हापूस आंबे तुम्हाला मिळतील पेरूचाळीमध्ये संतोष मालप. हापूस.
कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे, या कॉन्टॅक्ट नंबर तुम्ही कॉन्टॅक्ट करा आणि सगळ्यांनी आंबे घ्या. आंब्याचा सीझन चालू आहे, मस्त आंबा आहे, मी स्वतः खाल्लाय, तुम्ही पण खाऊन बघा.
चला. चला. तांदूळ, तूर डाळ, हा पूर्ण चाळीतला आलेला शिदा, तेल, कांदे, बटाटे आणि हा शिदा आहे. हा पूर्ण चाळीतील शिदा गोळा केलेला आहे. तर मंडळी कशी काय वाटली? हीच तर चाळीतली मजा असते. पंचवीस तारीखला त्रैवार्षिक होमहवन आणि महाप्रसाद आहे. संध्याकाळी आठ वाजता तुम्ही महाप्रसादाचा आस्वाद घ्यायला नक्की या. आणि शनिवारी सत्यनारायणाची महापूजा आहे. असा आमचा चाळीतील पेरूचाळ एक ते सहा चाळीतला खेळीमेळीच्या वातावरणातला ही पूजेचा पूर्वतयारीचा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडला असेल. तर हा व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल त्यांनी सबस्क्राईब करा. हां, आणि तुमच्या तुमच्या चाळीमध्ये पण अशा घटना होत असतील तर कमेंटमध्ये क जरूर सांगा. हा व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, चॅनल नवीन असेल त्यांनी सबस्क्राईब करा आणि कमेंट पण नक्की द्या.